मित्रांनो, यश माझ्याकडे बॉक्स घेऊन आला आणि म्हणला, पप्पा एक्सपेरिमेंट करा. तर आम्ही काय केलं, हा बॉक्स कट केला आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे कागद टाकलाय. म्हणजे ह्याचाच कागद होता असा, हे चॉकलेटचा बॉक्स होता, त्याला कागद आला होता मध्ये. फक्त आम्ही काय केलं, ह्या वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत असा तिरका कागद लावलाय आणि ह्याच्या मदतीने आपण एक कमालीचं 3D image बघू शकतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की ते लाईव्हच आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हो का, दुसरा कुठला पण मोबाईल आहे ते ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाईप करायचं आहे होलोग्राम व्हिडिओ. असं होलोग्राम व्हिडिओ टाईप करायचं आहे. होलोग्राम व्हिडिओ टाईप केलं की अशी व्हिडिओ येतात तुमच्यासमोर. मग तो व्हिडिओ ओपन करायचा. केला की हा मोबाईल आहे ना, फुल स्क्रीन करायचा अशा प्रकारे आणि ह्याच्या वर ठेवायचा असं चालू करून. आणि ह्याच्या खालनं जर बघितलं आपण तर 3D image दिसते. दिसते का? तर लाईट बंद करतो बघा, अजून क्लिअर दिसेल. 2 मिनिटं. मित्रांनो, दिसते का बघा आता? 3D मध्ये असल्यागतच वाटतं का नाही? हे तर फटाकडे फुटल्यागत दिसतंय. मोबाईल आपला वर आहे, दिसतंय का? पण बटरफ्लाय वगैरे असेल ना, ते क्लिअर दिसते एकदम. पुढं असेल बहुतेक ह्याच्यात, बघत राहा तुम्ही काय काय येतंय बघू. रिअल मध्ये असले का 3D मध्ये असल्या का दिसतंय, आहे का नाही यश?
हा.
हो, काय हार्ट फटाकडेच आहेत का?
हा. ओय,
काय हे कागद जरा तिरका आहे का इथं, चेंबल्यागत वाटतंय, त्यामुळे अर्धा अर्धा दिसते असं. आता बघ क्लिअर दिसते. ही स्पेसशिप असल्यागत वाटते एक, आहे का नाही?
एलियन वाटते, एलियन.
एलियनशिप. हो बघा पाकोळी, आ ही 3D असल्यागत वाटते. मोबाईल वर आहे बघा, पण पाकोळी अशी वाटते की खरं खरंच आहे, उडते असं वाटते खरोखर. अयो हे बघ, हे किडा बघ, खरोखरच उडत असल्यागत वाटतंय. वर गेला. पक्षी का? पक्षी बघा जवळ आला. हो फिश, फिश. हा जरा आमचा कागद आहे ना, त्याला बाग पडला का ते, त्यामुळे बोट ठेवलं. हे काय ऑक्टोपस?
ऑक्टोपस.
कॅमेऱ्याची स्क्रीनवर आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल पण ऑक्टोपस बघा. येसला तर आवडलंय म्हणजे आम्ही बनवलंय ते. ठीक आहे. फिश, will fish आहे का? Will fish.
हा, will fish. पाण्यात वाटी, पाण्यात आपण पाण्यात सोडली वाटत.
पाण्यात. हा. कसं वाटतंय मित्रांनो तुम्हाला? आम्हाला लाईट लावला फोटो वाटत असतो, लाईट लावला अंदाजे नक्की काय आहे. हो, मोबाईल तर वर आहे, पण ह्याच्या आतमध्ये दिसतंय. हे मोबाईल दिसला का वर?
आता कसं?
हो बघ, इथं दिसतंय की.
काय बघा, फिश वाटते.
हे दिसला का? असं दाबायला लागतं थोडा कागदाला स्लोप पडल्यागत झालाय त्यामुळे. मित्रांनो, याला म्हणतात हॉलोग्राम.
बघा मित्रांनो, बघा काय वा. फोटो.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. नक्की एकदा ट्राय करून बघा. लहान मुलांना आवडतं, आमच्या यशला तर आवडला. आवडला का रे? लाईक करा, शेअर करा, करून बघा.
चॅनल नवीन बाय.
चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून बघा, सांगते.
एकदा नक्की करून बघा, होते का नाही?
मस्त होते का नाही करून बघा बघा.